नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आज मी तुमच्याबरोबर एक recipe शेअर करणार आहे आणि त्यासाठी लागणारी भाजी आपल्या शेतातून घेणार आहे. तर हे आहे आमचं शेत गावाजवळचं. इथं आहे आमचं ते म्हणजे शेड. चला तर शेड बघूया. तर आमच्या रानातल्या शेडमध्ये कोणती कोणती जनावरं आहेत ते तुम्हाला दाखवते. तर हे आहेत नाना, हे पहिल्यापासून आपल्याच कामाला आहेत आणि एकदम लहान असल्यापासून, आणि त्यांनी अजून सुद्धा आपलं काम सोडलेलं नाही. प्रामाणिकपणा, एवढं वय झालंय तरी सुद्धा प्रामाणिकपणे अजून कामाला येतात. तर हे आहे आमचं शेड. आणि इथं आहे ती म्हणजे एक आमची म्हैस आणि तिकडं आहे ती म्हणजे देशी गाय आणि हे आहे म्हशीचं रेडकू. अजून म्हणजे ह्या शेडमध्ये घोडा सुद्धा होता पण आता नाही ठेवलेला. आणि ह्यांनी सांगतात की आजे सासऱ्यांच्या काळापासून गाई, देशी गाई ही दावणीला आहेच, कधीच अशी नाही असं झालेलं नाही. खोंड सुद्धा होतात, तर हिची खोंड बऱ्यापैकी जी बैलगाड्यांच्या शर्यती असतात त्यासाठीच जातात. आणि इकडं ही झाली म्हणजे इथं जनावरं बांधलेत आणि इकडं आहे. आणि त्या आत आल्यानंतर आहे ती म्हणजे कडबा कुट्टीची मशीन. आणि म्हणजे आम्ही जास्त प्रकारची ज्या बकऱ्या असतात, कसल्या वेगवेगळ्या जातीच्या, भोर जात, देशी सगळ्या केलेल्या. आणि आता आहेत पण थोड्याच आहेत, तीन मोठी आहेत आणि एक छोटंसं कोकरू आहे. आणि कोंबडी सुद्धा आहे, पण ती आता पॅक करून ठेवल्या. तिला छोटी छोटी कोंबडीची पिल्लं सुद्धा आहेत, ती आहेत इथं. आणि इथं इथं आहे कोंबडी, आता इथं दिसणार नाही कारण आता अंधार आहे. चला तर आता शेड बघितलं, आता आपण जाऊया ते म्हणजे बीट आणायला. चला. आणि श्रीषाची बस इथंच लागते ह्या स्कूलमध्ये, तर श्रीषासाठी स्पेशली त्यांनी बस इथून चालू केली. तुम्ही शेतामध्ये बघू शकता आता मका आलेला आहे, म्हणजेच मक्याची कणसं सुद्धा काढायला आलेली आहेत. नंतर सोयाबीन आहे, घेवडा केलेला तो आत्ताच काढून नेला घरी. तर ऊस सुद्धा केलेला आहे, ती म्हणजे अशी लागण. चला तर आता मध्ये जाऊया आणि आपण बीट घेऊन येऊया. मुळा सुद्धा आहे, तर बघूया कुठे. तिन्ही सांजेची वेळ आहे, म्हणजे साडेपाच वाजत आलेत आणि वातावरण किती छान झालेलं आहे, एकदम प्रसन्न वाटतंय. आणि इतकी गरमी होते खरं, रानात आल्यानंतर एकदम असं गार वाटतंय. आणि आमचं आता हे सोयाबीन सुद्धा एका महिना अजून जाईल. तर सोयाबीनच्या शेंगा बघू शकता तुम्ही, तर सगळ्या सोयाबीनला अशा शेंगा लागलेल्या आहेत.
आणि ही जी मका केली आहे ती आपली जनावरं आहेत त्यांच्यासाठी. चला आता आपण डायरेक्ट बीट जवळ जाऊया. तर आपण रानात पोहोचलेलो आहे जिथं बीट आहे तिथं. तर आमच्या शेतामध्ये हे असं ठिबक सिंचननं पाणी दिलं जातं. शक्यतो पाट पाणी देतच नाहीत, ठिबकनंच पाणी देतात. आणि इथं आहे असं बीट, इथं एक सरील आहे, पलीकडे पण आहे. मग आईंनी सांगितलंय जिथं जिथं मोठं बीट असलं तर असं बाहेर आलेलं दिसेल तुम्हाला. चला तर बघूया. ज्यांनी बघितलं नाही त्यांनी बघून घ्या की बीटाची पानं कशी असतात आणि बीट कसं असतं ते. आणि ह्या बीटापासून आज आपण खूप हलका फुलका आणि खूप असा हेल्दी नाश्ता करणार आहे. तर इथं थोडंसं बऱ्यापैकी मोठं, म्हणजे आता तर हे बीट लावून म्हणजे जास्त दिवस झालेले नाहीत, तर हे एवढं बीट सापडलं. आता पुढे जाऊन बघूया. इथं पुढे आल्यावर इथं मागे तर नाही सापडलं, इथं दोन एक अशी मोठी दिसायला लागलेत. आणि बीट किती असं घ्यायला सोपं आहे बघा. तर तीन बीट झालेत. आता जरासं पुढं इकडच्या साईडला मोठी बीट आहेत. तर इथं आपल्याला पाहिजे होतं तसं बीट मिळालं. तर आता आपण जरासं खाली जाऊया. तर हे एक बीट बास होईल आणि थोडे दिवसाने घेऊन जाऊ बीटची भाजी करण्यासाठी, कारण अजून बऱ्यापैकी सगळी बारकीच आहेत बीट. चला तर आता मुळा बघूया. तर हा आहे मुळा आणि इथं असा मोठा झालेला आहे मुळा, पण कालच घरी नेलाय मुळा, त्यामुळे आज काय आम्ही घेऊन जात नाही कारण अजून तो शिल्लक आहे. तर चला आता बीट तर घेतलं, बीट तर ताजं घेतलेलं आहे. आता घरी जाऊया, छान अशी recipe करते आणि तुमच्या बरोबर ती शेअर करते, कारण तुम्ही सुद्धा तुमच्या घरच्यांना अशी मस्त आणि हेल्दी झटपट होणारी recipe नक्की करून घालू शकता. चला जाऊया आता घरी. रानात आलो, आल्यानंतर recipe ची तयारी केली आणि आता चला आपण करूया बीटची एकदम टेस्टी आणि हेल्दी अशी recipe. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. recipe साठी लागणारं साहित्य ते म्हणजे बीट. हे बीट मी आपण जे रानात आणलं त्याच्या साली काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे असं लांब लांब काप करून घेतलेत, म्हणजे मिक्सरमधनं एकदम छान याची पेस्ट तयार होईल. नंतर आपल्याला बीट आणि मिरची एकत्र वाटून घ्यायची आहे. हे वाटून घेतल्यानंतर आपल्याला लागतील ते म्हणजे जिरं, ही बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि हे आहे तांदळाचं पीठ. तर हे फक्त आपण तांदळाचं पीठच घेतलेलं आहे, हे भिजवलेलं नाही काय नाही. ह्याच्या आंबोळ्या खूप छान होतात. आणि हे जे तांदळाचं पीठ आम्ही तयार करतो ते ह्या जाड्या तांदळापासून, ह्याला शिराई तांदूळ म्हणतात, दोडकी तांदूळ म्हणतात. ह्याच्या आंबोळ्या एकदम छान आणि मस्त अशा होतात. आणि हे जसं की आता आपण हे बीट, ह्या बीटाचं जे मिश्रण करणार आहे ते ह्या तांदळाच्या पिठामध्ये घालून आपण त्याची मस्त अशी आंबोळी तयार करणार आहे. आणि ती आंबोळी केल्यानंतर आपल्याला आंबोळी करताना लागेल ते म्हणजे भाजण्यासाठी तेल, आणि तेल त्याचबरोबर आंबोळी करून झाल्यानंतर खायला देताना लागेल ते म्हणजे वरून लावण्यासाठी असं साजूक तूप. आणि तूप लावून झाल्यावर मस्त अशी आपल्या घरची जी चटणी असते आणि शेंगदाण्याचं कूट त्याची त्याचा असा मी म्हणजे मिक्सर तयार केलेला आहे. हे सुद्धा खूप छान लागतं त्याच्यावर घातल्यानंतर. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. मी हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये आपण घालूया ते म्हणजे हे लांब असं चिरून घेतलेलं बीट. आणि आता त्यामध्ये मी एक मोठं बीट होतं तर त्यासाठी दोन मिरच्या अशा प्रमाणात, तसं आपली दोन मोठी आणि तीन छोटी बीट होती तर त्यासाठी मी त्याच प्रमाणाने दोन प्रमाणे मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्याला मी आधी असंच कोरडं वाटून घेते आणि नंतर पाणी लागलं तर घालते आणि जशी पेस्ट कशी पेस्ट होते ते तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथं आपली बीटची पेस्ट तयार झालेली आहे आणि अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे, कारण बीटमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं त्यामुळे ह्याच्यात पाणी घालायची आपल्याला गरजच नाही. नंतर आपण भांडं धुवून घेऊन त्या पिठामध्ये वापरू शकतो. तर आता आपण हे साईडला ठेवूया. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलंच नाही की तांदळाचं पीठ कसं घ्यायचं आहे ते. तर जे एक मीडियम साईजचा बीट होता त्यासाठी ही एक वाटी तांदळाचं पीठ लागेल आपल्याला. ही एक वाटी तांदळाचं पीठ, त्यासाठी एक मीडियम बीट आणि दोन मिरच्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. तर मी हे असं प्रमाण घेतलेलं आहे, जेवढं म्हणजे बीट जास्त पोटात जाईल तेवढं चांगलंच. तर मी त्यानुसार ह्या चार वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चला तर आता रेसिपीला आपण व्यवस्थित सुरुवात करूया. इथं तांदळाचं पीठ आहे ते म्हणजे चार वाटी. तर आता आपण त्यामध्ये ही जी बीटची पेस्ट करून बीट आणि मिरचीची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालूया. आपण ह्याच्यामध्ये घालूया ते म्हणजे एक टेबल स्पून मी ते जिरे घेतलेले आहेत ते घालूया. इथं मी दोन म्हणजे टेबल स्पूनच मीठ घेतलेलं आहे ते घालूया. कोथिंबीर सुद्धा मी आत्ताच घालते. आता हे मिक्सरचं भांड आणि हे टोपण आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण ह्याचं जे पाणी आहे ते आधी घालूया आणि मग जे लागणार आहे पाणी ते घालूया. तर मी इथं असं भांड्यामध्ये पाणी घातलं आहे. आता ते व्यवस्थित सगळं ह्याच्यात जे बीट राहिलेलं आहे ते काढून घेते. पाणी तसं आपल्याला आंबोळीचं पीठ कसं एकदम पातळ असतं त्यामुळे भरपूरच लागणार आहे, पण आधीच पाणी घालण्यापेक्षा नंतर घातलेलं चांगलं. आता हे टोपण स्वच्छ धुवून घेते, अशामुळे आपलं बीट सुद्धा वाया जात नाही. आता असं पाणी ह्याच्यात मी घातलं. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करूया आणि तुम्ही बघू शकता किती छान कलर दिसत आहे ते, आणि आंबोळी सुद्धा खूपच छान होते. त्याला अजून पाणी लागणार आहे, तर मी इथं एक असा तांब्या भरून घेतलेला आहे, हा एक लिटरचा तांब्या आहे. तर चला आता बघूया पाणी केवढं लागतंय ते.
तर तुम्ही बघू शकता हे असं पीठ पाहिजे आपल्याला. तर आता मी याची चव बघून घेते मीठ कसं आहे ते. प्रमाणात झालेलं आहे मीठ आणि तिखट सुद्धा छान झालेलं आहे. चला तर आता आपण आंबोळ्या तयार करूया. तर आता आपण आंबोळ्या म्हणजे तव्यावरती सोडूया. तर आंबोळ्या तवा तापसतोपर्यंत पिठाला आपल्या पाच मिनिटं रेस्ट तर मिळतेच. नंतर हे प्रत्येक आंबोळी सोडताना आपल्याला हे पीठ असं व्यवस्थित ढवळून घ्यायचंय, नाहीतर पाणी एका बाजूला आणि पीठ एका बाजूला असं व्हायला नको. चला तर आता आंबोळी सोडूया. ती छान दिसत आहे आंबोळी. आणि आता आपण आंबोळीच्या असं कडाने तेल सोडूया. जाळी सुद्धा छान पडलेली आहे. आपली जी पुढची आंबोळी आपण जी तव्यावर घालू ती एकदम छान आणि जाळीदार होणार. पहिली आंबोळी थोडीशी अशी होतेच, म्हणजे इथं फक्त जाळी पडलेली नाही, बाकी छान झालेली आहे आपली आंबोळी. तर ही आंबोळी भाजायला आपल्याला एक दोन दोन मिनिटं तर नक्कीच लागतील एक साइड भाजायला. ही ज्यावेळेस आपल्याला साइड अशी पांढरी पांढरी दिसायला चालू होईल त्यावेळेस आपण ही आंबोळी पलटी मारूया. आंबोळीच्या वरचा कच्चापणा दिसायचा पूर्णपणे बंद झालेला आहे, म्हणजेच आपली आंबोळी छान अशी भाजलेली आहे. तर आता मी हिला पलटी मारते आणि छान आणि एकदम इझी आपली आंबोळी पलटी सुद्धा झाली, ना तव्याला चिकटली. आणि तवा घेताना एकदम जाड घ्यायचा, म्हणजे आपली आंबोळी किंवा डोसे सुद्धा चिकटत नाहीत. चला तर आता ही जी आंबोळी आहे ती आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ ठेवू शकता, पण ही आता सुद्धा एकदम छान झालेली आहे. तर ही देताना कशी द्यायची ते सुद्धा बघूया, पण त्याआधी मी दुसरी आंबोळी तव्यावरती सोडून घेते. तर जसं की मी मगाशी म्हटलं, हे असं पाणीवर येतं म्हणून प्रत्येक आंबोळी सोडताना पीठ असं खालून एकदम व्यवस्थित ढवळून घ्यायचं, नाहीतर आपली आंबोळी बिघडू शकते. हीच असते एक म्हणजे टीपच समजा की असं केल्यामुळे आपली आंबोळी बिघडणार नाही. आणि आंबोळी सोडताना मीडियम गॅसची फ्लेम असावी, जास्त पण हाय नको. तर आता आंबोळी आपली सोडून झाल्यानंतर थोडंसं तेल. तर आता ही आंबोळी देताना जसं की मी मगाशी म्हटलं आपण त्याच्यावरती तूप लावूया. तर हे आहे घरचं साजूक तूप आणि याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे की घरच्याच शाईपासून कसं लोणी काढायचं आणि तूप तयार करायचं ते. तर कूट आणि चटणी घेऊन हे असं आपण एक मिश्रण तयार केलेलं आहे, ते सुद्धा हे असं आंबोळीवर पसरवून घ्यायचं.
आणि झालं एकदम खाण्यासाठी टेस्टी अशी आपली ही आंबोळी झालेली आहे तयार. ही आहे ती म्हणजे दुसरी आंबोळी आणि म्हणजे दोन्ही बाजूनी मी छान भाजून घेतलेली आहे आणि किती हलकी आणि पातळ झाली आहे ती बघा. तर अशा पद्धतीने मी आता बाकीच्या सुद्धा करून घेते. आपल्या बीटच्या छान आणि अशा जाळीदार आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. ही recipe तुम्हाला कशी वाटली, रानातून बीट आणलेले तुम्हाला कसे वाटले ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.